चला, आता 6:30 वाजलेले आहेत, घरी जात आहो. आज यायची इच्छा पण नव्हती, पण सकाळी हातपाय वगैरे खूप दुखत होते काल पेंटिंग केल्यामुळे रूमची, पण तरी आली मी, कारण एक दिवस जर कंटाळा केला तर दुसऱ्या दिवशी पण कंटाळा येतो. चला, आज आली आहे, व्यायाम वगैरे केलेला आहे, फिरली पण थोडी गवतावर. Friends, hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता वाजले 6:30. आम्ही आता लाडकी बहीण योजनेचा जो program आहे तिथे जात आहोत. रांजू मी program आहे तिथे 6लाच बोलावलं होतं, पण वेळच झाला, 6:30 वाजलेले आहे. चला आता जाऊया, कोणता program आहे काय आहे तर. मोबाईल भसकला आता. ruhi.
कोण मारते?
सुषमा कोण मारते?
मी तुला सांगितलं ना गिफ्ट तुझ्यासाठी आणलं म्हणून, आणि देणार संध्याकाळी देणार होत्या.
हो, आल्याबरोबरच तर मागितलं तिनं. कोण आहे का हे? जनता बहीण योजना. चला, program चालू झाला थोडा थोडा. ruhi बघा, ते पहिल्याच नंबरला होते. खूप गर्दी झाली आहे आता इथे, खूप लेडीज आलेल्या आहेत, भरपूरशा लेडीज.
बाजूला केळं ठेवलेले आहे, ते केळं आपण बाहेर काढणार आहोत आणि तिथे या
चला, आता सुषमा आहे, हे मनोरंजनासाठी गाणं म्हणत आहे, कारण कोणीतरी लीडर येत आहे शायद इथे, त्यामुळं ते यायचे आहे, त्यामुळं टाइमपास म्हणून लेडीज लोकांचं इथे program चालू आहे. थोडाफार आपला टॅलेंट दाखवत आहे लेडीज, कोणी गाणं म्हणत आहे, कोणी भजन म्हणत आहे. खूप गर्दी झालेली आहे इथे, कारण बऱ्याचशा लेडीजला पैसे वगैरे नाही आलेले आहेत, त्यामुळं भरपूरसे लोक आले, लेडीज आलेले आहेत. बघा, इथे यासाठी बोलावलं आहे की ज्यांना पैसे नाही आले त्यांना आधार कार्ड घेऊन बोलावलं आहे. इथे त्यांना काय समाधान सांगतील काय करायचं तर. लेडीजचा सत्कार करत आहेत. पडशील.
तिथे कार्यक्रम चालूच होता. आम्ही लवकर निघून आलो, प्रांजू आणि मी, ruhi, कारण तिथे आता लीडर लोक येत आहे, माजी आमदार वगैरे, तर भाषण वगैरे चालू आहे. 9 वाजून राहिले होते, आम्ही निघून आलो. तिथे जेवणाचा पण program होता कार्यक्रम झाल्यानंतर. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.